कळवण तालुक्यातील मळगाव ग्रामपंचायत पैकी असलेल्या गायदरपाडा या गावात रस्त्याअभावी मृतदेहांची डोली करून 7 किलोमीटर अंधारात पायपीट करावी लागते. स्वातंत्र्याची 75 वर्ष उलटून देखील रस्ते आणि स्मशानभूमी नसल्यानं नागरिकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतं. कळवण तालुक्यातील मळगाव ग्रामपंचायत पैकी असलेल्या गायदरपाडा हे गाव मूलभूत सुविधांपासून वंचित होते. गेल्या 1.5 ते 2 वर्षांपूर्वी प्रसार माध्यमांनी झोपलेल्या प्रशासनाला जागे करून त्या ठिकाणी काही प्रमाणात नागरी सुविधा पोहोचवल्या, परंतु आज रोजी येथील नागरिकांना पूर्वीप्रमाणेच नरक यातना भोगावा लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. काही महिन्यांपूर्वी मळगाव गायदरपाडा या 7 किलोमीटर रस्त्याचं काम सुरू झालं, परंतु पावसाळ्याच्या सुरुवातीलाच डोंगराचा काही भाग खचून रस्ता वाहनासाठी बंद झाला. त्यामुळे नागरिकांची दळणवळणाची सुविधा बंद झाली. दरम्यान या बातमीनंतर तरी प्रशासन जागे होईल का नाही हा चिंतनाचा विषय आहे. Ravindra Aher, star Maharashtra news, Kalwan, Nashik.